ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाकूर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी शिवशंकर टाक निवडीबद्दल वडवळ येथे नूतन अध्यक्षांचा सत्कार. चाकूर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी शिवशंकर टाक तर सचिवपदी दत्तात्रय मेहकरे वडवळ नागनाथ यांची निवड करण्यात आली. निवडीबद्दल वडवळ नागनाथ येथील ग्रामपंचायत सदस्य कोमेश हर्षवर्धन कसबे, डॉक्टर शिवशंकर खडके यांनी अध्यक्षांचा सत्कार केला.
यावेळी दिगंबर वाघमारे, MAHANKARYA NEWS channel पत्रकार सतीश चंदे, मनोज लवराळे, पत्रकार संतोष आचलवले, डॉक्टर गंगाधर एवलदगे, खंडू बगडे यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. चाकूर तालुका मराठी पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणी निवड करण्यासाठी विद्यमान अध्यक्ष सदाशिव मोरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी शिवशंकर टाक यांची तर सचिवपदी दत्तात्रय मेहेकरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तर अन्य कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष संजय पाटील, सहसचिव साकराप्पा वाघमारे, कोषाध्यक्ष अशोक बिरादार, प्रसिद्धी प्रमुख दीपक पाटील, जिल्हा प्रतिनिधी संगमेश्वर जनगावे, सदस्य बाबुराव माने, किसन वडारे, सुनील जाधव आदींची निवड करण्यात आली. यावेळी माजी सचिव विकास स्वामी यांनी संघाच्या 2 वर्षातील कार्याचा अहवाल मांडला. यावेळी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत शेट्टे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट विनोद नीला, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस संगमेश जनगावे, सुधाकर हेमनर, अशोकराव वाकळे पाटील, संग्राम वाघमारे, माधव वाघ, माधव तरगुडे, दयानंद सूर्यवंशी, राजकुमार जगताप, बाबुराव माने, दीपक पाटील, दत्तात्रय बेंबर्डे, सतीश गाडेकर, बाबुराव माने, चेतन होळदांडगे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.